आपण आज वर्गसमीकरण शिकणार आहोत. <clears throat> सुरू करूया. पहिलं, एक्स स्क्वेअर प्लस एक्सचा स्क्वेअर अधिक 5 एक्स मायनस 50 बरोबर 0, वायचा स्क्वेअर मायनस 15 वाय प्लस 50 बरोबर 0, बरोबर आहे. ह्याचे वर्गसमीकरण कसं करायचं एक सांगतो. ज्यावेळी इथं चिन्ह मायनस असेल तर पुढलं चिन्ह बदलतं, मग इथं चिन्ह मायनस असेल तर पुढलं चिन्ह बदलत नाही, मग सगळी चिन्ह बदलतं. लक्षात ठेवा, इथं चिन्ह मायनस आहे, पुढलं चिन्ह बदलत नाही. सांगतो, ह्या संख्येचा अशी फोड करा, ह्या संख्येचा असा गुणाकार करा की त्यांचा गुणाकार 50 आला पाहिजे आणि बेरीज 5 आली पाहिजे. म्हणजे बेरीज गुणाकार 50 आला पाहिजे. म्हणजे सांगतो, 50ची अशी फोड करा की त्यांचा गुणाकार 10 गुणिले 5, 10 5 50, गुणाकार 50 आणि त्यांची बेरीज किती आली, बेरीज 5 आली पाहिजे. 10 10 5 10 5 50 बरोबर, 10 5 50. आता हे तर काय येणार, हे चिन्ह प्लस आहे, हे मायनस आहे. चिन्हातनी सांगतो, अजून सांगतो, ज्यावेळी इथं चिन्ह मायनस असेल त्याचवेळी पुढलं चिन्ह चेंज बदलत नाही, नाहीतर सगळं बदलतात. इथं चिन्ह मायनस असेल तर पुढलं चिन्ह बदलत नाही, नंतर सगळं बदल. इथं प्लस आहे, मायनस, इथं प्लस, काय येणार, 10 5 50. ओके, 10 गुणिले 5, 10 गुणिले 5 50, 10 गुणिले 5 50, 10 मायनस 5 5. ओके, पुढलं इथं चिन्ह मायनस आहे, हे चिन्ह मायनस आहे, मग पुढलं चिन्ह बदलत नाही, मग इथं प्लस, इथं प्लस, पण हे चिन्ह बदलतंच. इथं चिन्ह मायनस आहे, पुढलं चिन्ह बदलत नाही, बरोबर आहे. 50, 50चं काय येणार, 50. 50ची अशी फोड करा की त्यांचा गुणाकार 50 आला पाहिजे आणि त्यांची बेरीज 15 आली पाहिजे. 10 10 5 50, बरोबर आहे. 10 गुणिले 5 बरोबर 50, 10 अधिक 5 बरोबर 15, 10 आणि 15 झालं. आता ह्यांचं समीकरण कसं करायचं, पहिल्याचं काय आलं आहे मायनस 10 5, दुसऱ्याचं काय हे एक्स आलं, हे व्हायचं काय येणार, व्हायचं काय आलं आहे 10 5, बरोबर आहे. मायनस 10 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे काय, नाही, बारका आहे, बरोबर आहे. मग हे मोठं असणार, बरोबर आहे. 5 हे दोन्हीपेक्षा मोठं आहे काय, नाही, लहान आहे, पण समान आहे, त्यामुळं x less than equal to y. Okay, पहिली कन्सेप्ट. दुसरा कन्सेप्ट काय सांगितलं आहे, दुसरं इथं चिन्ह मायनस आहे, इथं चिन्ह मायनस आहे म्हटलं पुढलं चिन्ह बदलत नाही, इथं मायनस म्हणजे प्लस, इथं मायनस, इथं चिन्ह मायनस आहे, आहे काय नाही, प्लस आहे, मग इथं मायनस, इथं प्लस. 35ची अशी फोड करा की त्यांचा गुणाकार 35 आला पाहिजे आणि बेरीज 2 आली पाहिजे. 7 5 35, 7 आणि 5, मग इथं 7 येणार, इथं 5 येणार. इथं 42, 42चा असा गुणाकार करा की त्यांचा गुणाकार 42 आले पाहिजे आणि बेरीज 1 आली पाहिजे. 7 5 7 संग 42, 7 आणि 6, 7 आणि 6. आता मला सांगा ह्याचं एक्स, एक्स किती आहे, 7 मायनस 5, वाय किती आहे मायनस 7 6. 7 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे का? आहे. -5 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे का? नाही. -5 हे ह्याच्यापेक्षा मोठा आहे पण 6पेक्षा मोठा आहे, त्यामुळे CND म्हणजे can not determine, म्हणजे संबंध होत नाही, समान नाही, बरोबर आहे. दुसरं, तिसरं, इथं मायनस मायनस चिन्ह आहे का? जिथं मायनस चिन्ह असेल ते या पुढली फक्त बदलत नाही, तर सगळं बदलत. इथं मायनस, इथं मायनस, इथं मायनस, इथं मायनस. 4 त्रिकम 12, 12ची अशी फोड करा, त्याचा गुणाकार 12 आला पाहिजे आणि त्यांची बेरीज किती आली? 7 आले. 4 गुणिले 3 12, 4 प्लस 3 7, बरोबर आहे. हे मिळालं एक्स समीकरण मिळालं. वाय समीकरण काय? 6, 6ची अशी फोड करा की त्यांचा गुणाकार 6 आला, 3 दोन्ही 6, बेरीज किती आली? 5 आली पाहिजे. 3 प्लस 2 5, म्हणजे काय सांगितले? 3 आणि 2. आता मला सांगा इथं एक्स, एक्स किती आहे? -4 -3. वाय किती आहे? -3 -2. -4 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे काय? नाही, मायनस नाही. -3 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे काय? नाही. हे नाही समान आहे पण ह्याच्यापेक्षा लहान आहे. -3 हे समान आहे, म्हणजे -2 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे, त्यामुळे एक्स ग्रेटर दॅन वाय. ओके, आता इथं मायनस चिन्ह आहे, इथं कन्सेप्ट बघा, इथं काय, इथं मायनस चिन्ह आहे, पहिले चिन्ह मोड हे करून घ्या. इथं मायनस आहे, हे प्लस, पुढलं चिन्ह बदलत नाही. इथं मायनस आहे, हे प्लस होणार, पण पुढलं चिन्ह बदलत नाही. आता मला सांगा 3 कोएफिशियंट आहे, ह्या 3 ह्या संख्येला गुणायचं म्हणजे किती? 32 गुणिले 3, ह्याची अशी फोड करा की त्यांची बेरीज 20 आली पाहिजे, बरोबर आहे. 32 गुणिले 3 म्हणजे किती, ह्याचे किती आहे? 3 दुनी 6, 3 त्रिक 96, 96ची अशी फोड करा, त्यांची गुणाकार 96ला पाहिजे आणि बेरीज 20 आली पाहिजे. 12 अठ्ठी 96, 12 प्लस 12 गुणिले 8 बरोबर 96, 12 प्लस 8 बरोबर 20, म्हणजे 12 आणि 8. ओके, आता हे कोएफिशियंट सांगतो. आता इथं 44, 44 दुनी 44 गुणिले 2 बरोबर किती येणार? 88. 88ची अशी फोड करा की त्यांची बेरीज 19 आली पाहिजे, म्हणजे 88, 11 अठ्ठे अकरा, 88 असे 24 दुनी 48, 44 दुनी 48, बरोबर आहे. 11 चौक 44, बरोबर आहे. 11 चौक 44, बरोबर. 11 अठ्ठे 88, म्हणजे 11 गुणिले 8 बरोबर 88, 11 प्लस 8 बरोबर 88, 11 आणि 19, 11 आणि 8 आलं. पण इथं कोएफिशियंट इथे नाही, इथं 2 आहे. ज्यावेळी अशा संख्या असतात कोएफिशियंट 3 आणि 2 असू शकतो, तेव्हा लक्षात ठेवायचं. हे आपण इथं हे मग इथं काय एक्सची किंमत काय मिळाली? एक्स, एक्स काय येणार? 12 8. वाय काय मिळालं आपणाला? 11 प्लस 11 प्लस 8. पण ह्याचा ह्या कोएफिशियंट हे एक्सचा कोएफिशियंट किती आहे? 3. वायचा कोएफिशियंट किती आहे? 2 आहे. मग ह्या 3 ह्याला गुणायचं, ह्या 2 ह्याला गुणायचं, मग ह्या 2 ह्याला गुणा किती येतं आहे? 12 दुनी 24, 8 दुनी 16. ह्या 3 ह्याला 11 त्रिक 33, 8 त्रिक 24. ओके, 11 त्रिक 8 त्रिक, मग 24 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे काय? समान आहे. 33 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे, 24 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे आणि समान आहे. त्यामुळे हे Y greater than equal to x. Okay, आता शेवटचं, आता इथं बघा, इथं मायनस चिन्ह आहे का ना? मग सगळं बदल, मायनस मायनस, इथं मायनस मायनस, म्हणजे इथं कोएफिशियंट दोन आहे. ह्याच जिथं कोएफिशियंट असतो त्या संख्येने ह्या संख्येला गुणायचं. जे असतो काय सांगितले, 14 गुणिले 2 बरोबर 28. 28ची अशी फोड करा की त्यांची बेरीज 11 आले पाहिजे. 7 गुणिले 4 बरोबर 28, 7 प्लस 4 बरोबर 11, 7 आणि 4. ओके, इथं 9, 9 चोक 36, 9 गुणिले 4 बरोबर 36. 36ची अशी फोड करा की त्यांचा बेरीज 12 आले पाहिजे आणि गुणाकार 36 आला पाहिजे. 9 चोक बे 8 चोक 32, मग 9 12 काय 9 चोक 36, 36, मग 6 6 36, 6 इथं 36ची 36 असं 6 गुणिले 6, 6 प्लस 6 बरोबर 12. हे 6 आलं, 6 आलं. आता इथं तुम्हाला सांगतो, ह्या कोएफिशियंटचं तुम्ही भागिले करायचं असतं, पण तुम्हाला ते भागाकार इथं जमणार नाही. त्यामुळे काय करायचं, एक्सचं काय कोएफिशियंट आलं आहे -7 -4, वायचं काय आल्यात -6 -6, बरोबर आहे. आता लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतो, ह्याचा कोएफिशियंट 2, एक्सच्या 2 आहे आणि वायच्या किती 4 आहे. मग 4नं ह्या संख्येला गुणायचं, ह्या दोन्हीला गुणायचं, 2नं ह्या दोन्हीला गुणायचं, 4नं गुणा 7 चोक 28, 4 चोक 16. आता 7 चोक 28, 4 चोक 16, 2 6 दोन्ही 12, 6 दोन्ही 12. ओके, आता -28 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे, लहान आहे, -28 दोन्हीपेक्षा मोठा आहे, लहान आहे, -16 ह्या दोन्हीपेक्षा लहान आहे, पण -12 ह्या दोन्हीपेक्षा मोठा आहे, -12 दोन्हीपेक्षा मोठा आहे, त्यामुळे x is less than y.